शेती आणि शेतकरी राज्य शासनाचे अतिशय प्राधान्याचे क्षेत्र आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारच्या योजना राबविण्यात येत आहेत. शेतकऱ्यांना वीज बिलाचा मोठा भार सहन करावा लागतोय. या भारातून त्यांची सुटका करण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना शासनाने सुरू केली. या योजनेतून जिल्ह्यातील ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांचे आतापर्यंत एक्क्याण्णव कोटींचे वीज बिल माफ करण्यात आले आहे, असं पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी सांगितले. भारतीय स्वातंत्र्याच्या वर्धापन दिनानिमित्त पोलीस मुख्यालयाच्या प्रांगणात पालकमंत्र्यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण झाले. कार्यक्रमात जिल्हाधिकारी वान्मथी सी, मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमन, जिल्हा पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सूरज गुहाळ यांच्यासह स्वातंत्र्य संग्राम सैनिकांचे कुटुंबीय, अधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आओ झुककर सलाम करें उनको जिनके हिस्से में ये मुकाम आया है. खुश नसीब होता है वो खून जो देश के काम आया है. अनेक स्वातंत्र्यवीरांनी झेललेल्या गोळ्या आपल्या निधड्या छातीवर, म्हणूनच आज आपण स्वाभिमानाने उभे आहोत आज या भूमीवर. सर्व.
उपस्थित सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो. भारतीय स्वातंत्र्यासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता प्राणपणाने लढणारे सर्व शूरवीर तसेच स्वातंत्र्य लढ्यात शहीद झालेल्या सर्व शहीदांना मी या प्रसंगी नमन करतो. वर्धा जिल्ह्याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. स्वातंत्र्याच्या चळवळीत जिल्ह्याचा ठळक सहभाग होता. राष्ट्रपिता महात्मा गांधी सेवाग्राम येथे वास्तव्यास असताना वर्धा हे राष्ट्रीय कार्याचे देशातील प्रमुख केंद्र होते. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या अहिंसेच्या लढ्यात स्वातंत्र्यासाठी देशातील अनेक तरुण शूरवीर सहभागी झाले होते. आपल्या जीवाची घराची पर्वा न करता स्वातंत्र्याचा ध्यास घेतलेला या वीरांचे योगदान अवर्णनीय आहे. प्रधानमंत्री आयुष्यमान भारत इन्फ्रास्ट्रक्चर मिशन योजनेअंतर्गत जिल्हा सामान्य रुग्णालय वर्धा येथील पन्नास खाटांचे क्रिटिकल केअर ब्लॉक नवीन इमारतीचे बांधकाम व पंधरा वित्त आयोगाअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस मधील मंजूर अठरा आरोग्य उपकेंद्र व एक ब्लॉक पब्लिक हेल्थ युनिट या नवीन इमारतीच्या बांधकामाचा आपण शुभारंभ केलेला आहे. आपणास सांगण्यात मला आनंद होतो की जिल्ह्यातील नागरिकांच्या समस्या जलद गतीने सुटल्या पाहिजे, विकास प्रकल्पांना गती मिळाली पाहिजे, अशी आपली सर्वांची सातत्याने भूमिका राहिलेली आहे. त्यामुळे या कामांना गती देण्यासाठी मी माझ्या कार्यालयात स्वतंत्र मदत कक्ष तसेच हेल्पलाईन नंबर सुरू केला आहे. निराकरण करणे व नागरिकांना विनाकारण जिल्ह्याच्या ठिकाणी प्रवास टाळणे हे या उपक्रमाचे त्यामागचे प्रमुख उद्दिष्ट आहे. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आठ आदर्श शाळांमध्ये डिजिटल स्मार्ट स्कूल साहित्य, संगीत साहित्य, पुस्तके, परसबाग निर्मिती बाला आरेखन, smart innovative integrated campaign for schools, multi utility गेम्सचा area, आदर्श शाळांसाठी संरक्षण भिंत अशा सुविधा व नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात आले असून शाळांच्या इमारती व सुविधांच्या उद्घाटनाचा कार्यक्रम ई लोकार्पण आज स्वातंत्र्याच्या औचित्य स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंजी येथे आयोजित केलेला आहे. विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक दृष्टिकोन वाढावा यासाठी विज्ञान प्रदर्शनात जिल्ह्यात पहिल्या एक्कावन्न विद्यार्थ्यांना इस्रो बँगलोर येथे अभ्यास दौऱ्याचे आयोजन केले जाणार. तसेच प्रत्येक तालुक्यातील एकवीस विद्यार्थ्यांना Doctor C V Raman Science Centre Nagpur येथे अभ्यास दौरा आयोजन केला जाणार आहे. आवश्यक आजारांवर उपचार मिळण्याकरता जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष स्थापन करण्यात आला आहे. यासाठी रुग्ण किंवा त्यांच्या नातेवाईकांना आधी मुंबईला जावे लागत होते, परंतु आता वर्धेकर ह्या योजनेचा लाभ जिल्ह्यातूनच घेऊ शकणार आहेत. राज्याने देखील अनेक क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर आघाडी घेतलेली आहे. आपला जिल्हा सुद्धा विकासाच्या या प्रक्रियेत सातत्याने मार्गक्रमण आहे करत आहे. महात्मा गांधीचा जिल्हा अशी आपल्या जिल्ह्याची ओळख आहे. गांधीजींच्या नावाला साजेसा वारसा पुढे नेण्याचे काम आपल्या सर्वांना यापुढे करायचे आहे. समाजातील प्रत्येक घटक पुढे गेला पाहिजे हा दृष्टिकोन समोर ठेवून राज्यात विविध विकासाचे कार्यक्रम सुद्धा सुरू करण्यात आलेले आहे. शेतकरी, महिला, मुले, युवक, कामगार, वयोवृद्ध, दिव्यांग अशा विविध घटकांना न्याय देण्याचे काम राज्य शासना सतत सातत्याने करत आहे. जिल्ह्याला मोतीबिंदू मुक्त करण्यासाठी आपण एक पाऊल मोतीबिंदू विरहित वर्धा हे अभियान मोठ्या व्यापक प्रमाणात राबविले. दिनांक बावीस जुलै रोजी वर्धा जिल्हा इथून अभियानास सुरुवात झाल्यानंतर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात शिबिरे घेण्यात आली. संपूर्ण जिल्ह्यात नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. जिल्हा प्रशासनासह माझ्या अंगणवाडी, आशा सेविका, तलाठी, ग्रामसेवक यांच्या सक्रिय सहभागाने जास्तीत जास्त नागरिकांना शिबिरस्थळी आणण्यास आपण सर्वजण याच्यामध्ये यशस्वी झालो.